श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या दहा मे रोजी अक्षय तृतीया आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला आपल्या मुख्य द्वारावरती गुपचूप एक वस्तू ठेवायची आहे, ज्याच्यामुळे लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करणार आहे. सर्व निगेटिव्हिटी, सर्व ना नकारात्मक गोष्टी आपल्या घरातून निघून जाणार आहे. तर कोणती वस्तू आहे ती आपल्याला आपल्या मुख्य द्वारावरती ठेवायची आहे, ही माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. अक्षय तृतीयेच्याच दिवशी सत्ययुग आणि त्रेतायुग सुरू झाल्याचं मानलं जातं. द्वापार युगाचा शेवट आणि महाभारत युद्धाचा शेवटही याच तारखेला झाला. भगवान विष्णूंचा नरनारायण अवतार, हयग्रीव, परशुराम यांचा अवतारही याच तिथीला झाला. त्यामुळे अक्षय तृतीयेला विशेष महत्त्व आहे. अक्षय तृतीयेला लक्ष्मीनारायण आणि कलशाच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. विवाह असेल, गृहप्रवेश असेल, सोनं खरेदी असेल, वाहन खरेदी असेल, यासारख्या शुभ कार्यांसाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. वैशाख शुक्ल पक्षाच्या तृतीयेला म्हणजेच तिसऱ्या दिवसाला अक्षय तृतीयेचा सण साजरा केला जातो. दहा मे रोजी अक्षय तृतीया आलेली आहे. हिलाच अख्खा तीज किंवा मग अक्षय तीज असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी जे काही कामं तुम्ही कराल ती कामं अक्षय राहतात असं म्हटलं जातं. यावर्षी अक्षय तृतीयेचा मुहूर्त जो आहे तो दहा मे रोजी सकाळी चार वाजून म्हणजे पहाटे चार वाजून सतरा वाजता अक्षय तृतीया सुरू होते आणि अकरा मे रोजी दोन वाजून पन्नास मिनिटानंतर ती संपते. त्याच्यामुळे अक्षय तृतीयेचा शुभ मुहूर्त जो आहे तो दहा मे रोजी आहे. आता तुम्हाला जर काही गोष्टी खरेदी करायच्या असतील किंवा मग काही शुभ कार्य करायचे असतील तर दिवसभरात कोणताही मुहूर्त न बघता तुम्ही कार्य केली तरीसुद्धा चालतं. कारण अक्षय तृतीया हा संपूर्ण दिवस साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त असतो, ज्याच्यामध्ये आपल्याला जे काही शुभ कार्य करायचे आहे ते शुभ कार्य आपण करू शकतो. या दिवशी तुम्ही काही उपायसुद्धा जर केले तर त्यांचा खूप चांगला परिणाम आपल्याला बघू बघायला मिळतो. शुभ परिणाम, शुभ फळे आपल्याला मिळतात. तर आपल्याला काय करायचं आहे, अक्षय तृतीयेच्या दिवशी संध्याकाळच्या वेळी, ज्यावेळी लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते सहाच्या नंतर आणि साडेसातच्या अगोदर, या कालावधीमध्ये आपल्याला आपल्या मुख्यद्वारावरती एक गोष्ट ठेवायची आहे. ती म्हणजे मातीचा एक असा दिवा की ज्याच्यामध्ये आपण लाल वात लावायची आहे आणि हा जो दिवा आहे तो तुपामध्ये प्रज्वलित करायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला गाईचं शुद्ध तूपच हवं आहे. गाईचं शुद्ध तूपच का वापरायचं, कारण गाईलासुद्धा माता मानलं जातं आणि हे गाईचं शुद्ध तूप वापरल्यामुळे लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होते. तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही आपली साधी वात जी असते, म्हणजे जी गोल वात असते, तर ती वात तुम्ही वापरू शकता. त्या वातीला वरच्या बाजूला आपल्याला थोडंसं कुंकू जे आहे ते लावायचं आहे. अशाच पद्धतीचा दिवा आपल्याला तयार करायचा आहे. त्याच्यामध्ये केशर मिक्स करायचं आहे. आता जर तुमच्याकडे केशर नसेल तर अशा वेळी तुम्ही आपल्या घरामध्ये मसाल्यामध्ये जी विलायची असते, वेलची किंवा मग वेलदोडे, तर त्याचा एक दाणा किंवा मग एक वेलदोडा जो आहे तो तुम्ही त्या दिव्यामध्ये घालायचा आहे आणि तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. जर तुमच्याकडे आपण जो हातामध्ये लाल पिवळा धागा बांधतो, ज्याला आपण कलावा म्हणतो, असा धागा असेल तर त्या धाग्याची वातसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. मुख्य द्वारावरती आपण घरामध्ये येताना उजव्या बाजूला पूर्व दिशेला तोंड करून आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुमच्या घराची दिशा कोणतीही असो, दिव्याची जी दिशा आहे ती पूर्व दिशा असायला हवी. अशा पद्धतीने आपण हा दिवा जो आहे तो लावायचा आहे. याच्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होणार आहे. पण त्या अगोदर, हा दिवा लावण्याच्या अगोदर आपलं मुख्य द्वार जे आहे ते स्वच्छ असायला हवं. अक्षय तृतीयेचा दिवस जो आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि या कारणामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी उठल्यानंतरच आपलं मुख्यद्वार स्वच्छ करा. मुख्यद्वारावरती हळदीचं पाणी शिंपडा. हळदीच्या पाण्याने सुद्धा माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. आपल्याला अजून एक उपाय करता येईल. तुळशीची जी पानं असतात, सुकलेली पानं असतील किंवा पडलेली पानं असतील किंवा मग चांगल्या पानांचा जो रस असतो तो आपण मिक्सरमधून काढून घेऊन एका बॉटलमध्ये, स्प्रेवाल्या बॉटलमध्ये भरून ठेवायचा आणि जेव्हा कोणता शुभ दिवस असतो अशा दिवशी तुम्ही मुख्य द्वारावरती हे तुळशीचं पाणी जे आहे ते तुळशीच्या पानांचा रस आपल्या साध्या पाण्यामध्ये किंवा गंगाजलमध्ये किंवा मग गुलाबजलमध्ये मिक्स करून तुम्ही हे स्प्रिंकलर आपल्या मुख्य द्वारावरती करू शकता. आपल्या संपूर्ण घरामध्ये हे जरी केलं तरीसुद्धा त्याचा खूप चांगला परिणाम आपल्याला बघायला मिळतो, कारण त्याच्यामुळे संपूर्ण प्रकारची नकारात्मकता आपल्या घरातून बाहेर जात असते आणि प्रत्येक गोष्ट जी आहे ती चांगली शुभ होत असते. तर अशा पद्धतीचा स्प्रेसुद्धा तुम्ही तयार करून ठेवू शकता. आपल्या मुख्यद्वारावरती असा दिवा आपण संध्याकाळच्या वेळी लावल्यानंतर त्याला म्हणजे मुख्यद्वारावरती आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. मुख्यद्वार जो आहे तो तोपर्यंत उघडा ठेवा जोपर्यंत आपला दिवा जो आहे तो चालू आहे. माता लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये त्यावेळी आगमन होत असतं, तेव्हा आगमनासाठी घरातल्या गृहिणीने उभं राहायचं आहे. हळद कुंकू थोडंसं आपल्या मुख्यद्वारावरती टाकायचं आहे आणि जसं की आपल्या घरामध्ये लक्ष्मीच प्रवेश करत आहे अशा पद्धतीने आपण लक्ष्मीचं स्वागत आपल्या घरामध्ये करायचं आहे. असं केल्यामुळे नक्कीच तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा प्रवेश होईल. त्याचबरोबर पुढची महत्त्वाची गोष्ट, तुळशीला सुद्धा आपण माता मानतो. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी संध्याकाळच्या वेळी तुळशीसमोर एक दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्ही तुपाचा लावू शकता किंवा मग साध्या तेलाचा लावला तरीही हरकत नाही. त्याचबरोबर आपण जिथे अक्षय तृतीयेची पूजा मांडलेली आहे तिथे सुद्धा तुम्ही एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपल्या देवघरामध्ये सुद्धा आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. ती तुम्ही सकाळच्या वेळेमध्ये करून घ्या. जर शक्य नसेल तर संध्याकाळच्या वेळेमध्ये केली तरी हरकत नाही, परंतु माता लक्ष्मीची पूजा ही आपल्या घरामध्ये झालीच पाहिजे.
आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीसमोरसुद्धा तुम्हाला असा एक दिवा लावायचा आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला तूप घालायचं आहे. तूप शक्य नसेल तेल घातलं तरीसुद्धा चालेल, परंतु अक्षय तृतीयेच्या दिवशी इतक्या चांगल्या शुभ मुहूर्तावरती आपल्याला आपल्या घरामध्ये लक्ष्मीची पूजा नक्कीच करायची आहे. याच्यानंतर तुम्ही ज्या कोणत्या गोष्टी घरी घेऊन येणार आहो-, आहात, अक्षय तृतीयेच्या दिवशी बरेच जण सोनं खरेदी करतात, गाडी खरेदी करतात, जे काही तुम्ही खरेदी करून आणाल त्याचीसुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. जसे की सोनं, चांदी असे दागिने तुम्ही खरेदी करून आणत असाल तर ते लगेच गळ्यात न घालता किंवा लगेच, अ, जे काही खरेदी कराल ते न परिधान करता ते लक्ष्मीसमोर ठेवायचं आहे. लक्ष्मी मातेसमोर ठेवल्यानंतर त्याला हळद कुंकू वाहायचं आहे, ते काही वेळ तिथेच ठेवायचं आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण हे आपल्या गळ्यामध्ये किंवा मग जी काही वस्तू केलेली आहे ती तुम्ही परिधान करायला सुरुवात करू शकता. पण पहिल्यांदा घरामध्ये जी कोणती वस्तू तुम्ही आणत आहात त्याला तुम्हाला, अ, चांगल्या पद्धतीने त्याची पूजा करायची आहे. त्याचवेळी ती गोष्ट जी आहे ती तुमच्याकडे अक्षय टिकून राहील. त्याचबरोबर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन या दिवशी करायला विसरू नका. कोणत्याही वेळेत करा, सकाळपासून संध्याकाळपर्यंत संपूर्ण दिवस शुभ असतो, त्याच्यामुळे तुम्ही कोणत्याही वेळेमध्ये करा, पण नक्की करा, कारण हा दिवस वाया जाऊन द्यायचा नाही. साडेतीन शुभ मुहूर्त जे आहेत ते अक्षय तृतीयेला विशेष महत्त्व त्या दिव दिलंच जातं, तर असा मुहूर्त जो आहे तो वारंवार येत नाही. त्याच्यामुळे या दिवशी ज्या काही सेवा करता येतील त्या नक्की करण्याचा प्रयत्न करा. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.